प्रयागमाधवो भूयात् दयावारिनिधिर्हृदि प्रकृष्टयागसदृशी सकृद्यस्य हि संस्मृतिः. दयावारिनिधी म्हणजे दयेचा समुद्र, करुणेचा सागर. प्रयागमाधव प्रयाग येथील वेणीमाधव, हृदी म्हणजे हृदयामध्ये, भूयात म्हणजे राहू देत, वास करू देत, यस्य ज्याच्या, सकृत संस्मृती म्हणजे सम्यक असे स्मरण, प्रकृष्टयाग सदृशी, प्रकृष्ट म्हणजे उत्तम असा, याग म्हणजे यज्ञ, सदृशी म्हणजे समान. वादिराज स्वामीजी इथे प्रयागमधील वेणीमाधवाची महती वर्णन करत आहेत. श्री वादिराज स्वामीजी सांगतात की हा करुणा समुद्र असणारा प्रयाग माधव म्हणजेच वेणीमाधव माझ्या हृदयामध्ये सदैव वास करो. या प्रयाग माधवाच्या केवळ स्मरणमात्राने देखील अश्वमेध यज्ञ केल्याचे फळ मिळते. प्रयागराजच्या दारागंज प्रभागामध्ये वसलेले हे सुंदर असे वेणीमाधव मंदिर प्रयागचे रक्षण करणारे प्रमुख दैवत आहे. मत्स्य, अग्नी, पद्मपुराणामध्ये या देवाचे वर्णन येते आणि असे सांगितले आहे की याचे दर्शन केल्याशिवाय प्रयागराजची यात्रा, संगम स्नान हे अपूर्ण राहते. म्हणून त्रिवेणी संगमामध्ये स्नान केल्यानंतर भाविक इथे येतात आणि या प्रयाग माधवाचे म्हणजेच वेणीमाधवाचे दर्शन करतात. काळ्या पाषाणामधील ही माधव मूर्ती शंखचक्रगदा पद्मधारी आहे आणि सोबत काळ्या पाषाणामधील लक्ष्मीदेवीची मूर्ती देखील आहे. प्रलयानंतर जेव्हा ब्रह्मदेवाने या विश्वाची पुनर्सृष्टी केली तेव्हा त्याच्या स्मरणार्थ म्हणून एक यज्ञ आयोजित केला. तेव्हा योगनिद्रेमध्ये असलेल्या विष्णूंना ब्रह्मदेवाने विनंती केली की तुम्ही या नगराचे रक्षणकर्ते बनावे. तेव्हापासून विष्णू वेणीमाधवाच्या रूपामध्ये या नगराचे रक्षक बनले. एकदा गजकर्ण नावाच्या राक्षसाने तिन्ही लोक जिंकण्याचा निश्चय करून सर्वत्र हिंसाचार माजवलेला होता. तेव्हा विष्णूंच्या सांगण्यावरून नारद मुनी गजकर्णासोबत संवाद साधण्यासाठी आले. नारदांनी त्यास तपासले असता त्याला एक शारीरिक आजार होता. तेव्हा नारदांच्या सल्ल्यानुसार त्याने त्रिवेणी संगमामध्ये स्नान केले. या स्नानामुळे गजकर्णास बरे वाटू लागल्याने त्याने स्वतःसाठी त्रिवेणी संगमातील सर्व जलच गिळंकृत करून टाकले. तेव्हा लोकांच्या प्रार्थनेनुसार विष्णूंनी या राक्षसासोबत 3 दिवस युद्ध केले आणि गुरुवारी त्याचा वध केला. म्हणूनच वेणीमाधव मंदिरामध्ये गुरुवारी विशेष पूजा अर्चा केली जाते. प्रयागचे रक्षण करण्यासाठी विष्णूंनी 12 माधव रूपे घेत त्या रूपांची वर्तुळाकार संरचना केली. ही 12 रूपे अशी: वेणीमाधव, गदामाधव, शंखमाधव, चक्रमाधव, मनोहर माधव, बिंदुमाधव, अक्षयवट माधव, अनंत माधव, असीमाधव, आदिमाधव, पद्ममाधव आणि संकटहर माधव. या मंदिरांपैकी वेणीमाधव मंदिर हेच प्रमुख मंदिर आहे. रामायण काळामध्ये भरद्वाज ऋषींनी राम, सीता आणि लक्ष्मणांना देखील या वेणीमाधवाचे दर्शन घेण्यास सांगितलेल्याचा उल्लेख आहे.
इथे असेही सांगितले जाते की छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातील औरंगजेबाच्या कैदेतून निसटल्यानंतर काही काळ या मंदिर परिसरातील पुजाऱ्याच्या घरामध्ये वेश पालटून वास्तव्य करत होते.